मंडळी, आपल्या आकाशगंगेतील सर्वात लांबचा आणि शेवटचा ग्रह Neptune हा आहे आणि तो पृथ्वीपासून 450 कोटी किलोमीटर अंतरावर आहे. या ग्रहावर मानवाला जायला सध्याच्या तंत्रज्ञानानं सुमारे 8 ते 12 वर्ष लागतील, पण सध्या ते तरी शक्य नाही. पण याच Neptune ग्रहाच्या अजून पुढे असलेल्या pluto या बुध ग्रहाच्या पलीकडं इंटरस्टेलर स्पेसमध्ये त्याचे सुमारे अंतर 1800 कोटी किलोमीटर आहे, जे सूर्याच्या प्रभावाचा शेवटचा बिंदू आहे. येथे मानवाला जायला 40 ते 50 वर्षे लागतील. तर याच ठिकाणी मानवाने बनवलेले दोन यान पोहोचलेत आणि विशेष म्हणजे दोन्ही यान अजूनही काम करत आहे. पण ते दोन यान कोणती आहे आणि त्यांना एवढ्या दूर का पाठवलं गेलं, तेच आज आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तब्बल 1800 कोटी किलोमीटर इतकं दूर जाणारं यान बनवणं शक्य तरी आहे का? तर याचं उत्तर हो आहे. असे दोन यान nasa ने 1977 सालीच लॉन्च केले होते. त्यांची नावं voyager 1 आणि voyager 2 अशी आहे. voyager 1ला voyager 2च्या नंतर 5 सप्टेंबर 1977 या दिवशी लॉन्च करण्यात आलं. परंतु वेग जास्त असल्यानं 15 डिसेंबर 1977ला voyager 1ने voyager 2ला मागं टाकलं. voyager 1 हे अंतराळयान सौर मालिकेच्या पलीकडे जाणारं पहिलं मानवनिर्मित यान बनलं. मंडळी, अजून एक गोष्ट ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. सौरमालेच्याही पलीकडं 20 अब्ज मैल दूरवर म्हणजे 32,187 कोटी किलोमीटर अंतराळात voyager 2 हे यान प्रवास करीत आहे आणि voyager 1 हे यान सध्या सौरमालेच्याही पलीकडं 15 अब्ज मैल दूरवर म्हणजे 2400 कोटी किलोमीटर अंतरावर आहे. विशेष म्हणजे दोन्ही यान अजूनही काम करत आहे आणि सिग्नल पाठवत आहे. याच यानांनी सर्वप्रथम गुरु, शनी, Neptune, uranus, pluto या ग्रहांच्या अगदी जवळ जाऊन त्यांचे सर्वात क्लिअर फोटो काढून पृथ्वीवर पाठवले होते. आपल्या पृथ्वीचाही एक फोटो voyager 1 याने 6 अब्ज किलोमीटर म्हणजे 600 कोटी किलोमीटर दूरवरून काढला होता, जो प्ले ब्ल्यू डॉट म्हणून प्रसिद्ध आहे. तर हा इतका मोठा प्रवास नेमका कशासाठी केला गेला? तर याद्वारे सौरमालेतल्या इतर बलाढ्य ग्रहांचा अभ्यास तर होणारच होता, पण आपल्या ब्रह्मांडातल्या रहस्यापैकी सर्वात मोठं रहस्य म्हणजे परग्रही जीवसृष्टी. या अनंत ब्रह्मांडात एलियन असू शकतात, त्यांचा शोध घेण्यासाठीच हे दोन यान अंतराळात पाठवण्यात आले होते. महत्त्वाचं म्हणजे परग्रही जरी अस्तित्वात असेल तर त्यांची भाषा, त्यांची संस्कृती आपल्यापेक्षा पूर्णपणे भिन्न असू शकते. कदाचित ते आपल्यापेक्षा जास्त बुद्धिमान किंवा प्रगत नसू शकतात, पण तरीही एक आशेचा किरण म्हणून हे दोन्ही यान सौरमालेच्या पलीकडं मानवाने पाठवलेत. या दोन्ही यानामध्ये परग्रही सभ्यतासोबत संपर्क साधण्यासाठी गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्ड नावाचं एक मशीन फिट करण्यात आलं आहे. या गोल्डन फोनोग्राफ रेकॉर्डमध्ये प्राण्यांचे, पक्ष्यांचे, कीटकांचे, समुद्री जीवांचे अशा अनेकांचे आवाज रेकॉर्ड करून ठेवण्यात आलेत.
त्याचप्रमाणे ह्या मशीनमध्ये जगभरातील 55 विविध भाषांमध्ये काही संदेश जतन करण्यात आलेत आणि प्रत्येक देशातून एका गाण्याची निवड करण्यात आली आहे. त्याच 55 भाषांमध्ये आपली मराठी भाषा सुद्धा आहे आणि भारताकडून जे गाणं निवडण्यात आलं होतं ते आहे प्रसिद्ध हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका kesarbai kerkar यांनी गायलेलं जात का हो अकेली गौरी हे गाणं. असा मराठीतला संदेश अजूनही voyager 1 ह्या यानात आहे, जो अब्जो किलोमीटर दूर हे यान पोहोचलंय. पण हेच गाणं का निवडलं तर तुम्हालाही प्रश्न पडला असेल. या गाण्याबद्दल विशेष म्हणजे जात का हो अकेली गौरी शास्त्रीय संगीतातल्या राग भैरव या प्रकारात मोडतं. विशेष म्हणजे हे गाणं जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ कार्ल सेगन यांनीच निवडलं होतं. मंडळी, जो voyager 1ने जो दुरून पृथ्वीचा एक फोटो काढला होता तो यांच्याच सांगण्यावरून काढण्यात आला होता. तो आज आपल्या जगातल्या आयकॉनिक फोटोपैकी एक म्हणून गणला जातो. मराठी भाषेचा आणि मराठी व्यक्तिमत्वाचा गौरव खऱ्या अर्थानं आता अंतराळात पोहोचला आहे. तसेच मंडळी, मराठी भाषेतील चंद्रयान 3 या मोहिमेतील रोव्हरचे नाव प्रज्ञान हे ठेवण्यात आलं होतं. ही गोष्ट मराठी भाषेच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील एक खूप मोठी आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. जगामध्ये अनेक रहस्यमय गोष्टी आहेत ज्याबाबत अजून कोणालाही माहिती नाही. त्यामध्ये प्रामुख्यानं ब्रह्मांडात पृथ्वीप्रमाणे इतर ग्रह असून तिथेही जीवसृष्टी असू शकते असा दावा अनेकदा केला जातो. एलियन अस्तित्वात आहे का हा प्रश्न अजूनही जगासमोर आहे. पण असाच ब्रह्मांडातून आलेला एक रहस्यमय सिग्नल रेकॉर्ड केला होता. 15 ऑगस्ट 1977 रोजी अमेरिकेतील ओहायो स्टेट युनिव्हर्सिटीच्या बिग इयर रेडिओ टेलिस्कोपवरती धनुतारका समूहाच्या दिशेनं एक सिग्नल येत होता. तब्बल 72 सेकंद हा सिग्नल चालू होता. हा सिग्नल खगोल अभ्यासक जेरी एहमन यांनी रेकॉर्ड केला होता. त्यांनी हा सिग्नल पाहिल्यानंतर वाव असा उद्गार काढला होता, म्हणून त्याला वाव सिग्नल असं नाव मिळालं. हा सिग्नल 25,000 वर्ष जुना आहे असं सांगितलं जातं, कारण हा तारका समूह 25,000 प्रकाश वर्ष दूर असल्याचा अंदाज आहे. असा सिग्नल ब्रह्मांडातून येण्याची पहिलीच वेळ होती. त्यानंतर कधीही आजपर्यंत असा सिग्नल आला नाही. पण हा सिग्नल ब्रह्मांडातून कोणी एलियन्सनी का इतर कोणत्या तरी बुद्धी सभ्यतेने पाठवला होता हे आजपर्यंत समजलं नाही. पण मंडळी, ब्रह्मांडातील एलियन्स किंवा बुद्धी सभ्यतेला सौरमालेच्याही पलीकडं 20 अब्ज मैल दूरवर गेलेले voyager 1 किंवा voyager 2 या यानातील सिग्नल भविष्यात त्यांच्या हाती लागले आणि त्यांनी आपल्या पृथ्वीवरती संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर आपल्या या ब्रह्मांडातील अनेक रहस्यमय गोष्टी आपल्या समोर येतील ज्या आपल्यापासून दूर आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अंतराळातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.